आपण पाहत आहात ठळक घडामोड गिरभीड पत्रकारिता पंढरपूरमध्ये एकशे सत्तेचाळीस किलो गांजा जप्त अंमली पदार्था विरोधात पोलिसांची धडक कारवाई पुणे जिल्ह्यात गेल्या काही महिन्यात ड्रग्जच्या व गांजाच्या अनेक घटना समोर आल्या असून सांगली जिल्ह्यातही पोलिसांनी ड्रग्जचा कारखाना उद्ध्वस्त केल्याचं दिसून आले असताना मात्र ग्रामीण भागात हे लोण पसरत असून ड्रग्ज व गांजासारख्या पदार्थांची तस्करी केली जात असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे विटुरायाची पंढरी म्हणून जगभर नावलौकिक असलेल्या पंढरी नगरीत देखील मोठ्या प्रमाणात गांजा जप्त करण्यात आलेला आहे पंढरपूर परिसरात अंमली पदार्थांचे मोठ्या प्रमाणात वापर होत असल्याच्या सत्तेचाळीस किलो गांजा जप्त केलाय सध्या तरुणाई नशेच्या आहारी जात असल्याचं दिसत असताना पंढरपूर विभागाचे उपविभागीय पोलीस उपविभागी अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी अंमली पदार्थाच्या नेटवर्कला उद्ध्वस्त केलंय मिळालेल्या माहितीनुसार पंढरपूर येथील अहिल्यादेवी चौकात सायंकाळी सुमारास पोलिसांनी नाकाबंदी केली होती पंढरपूर तालुका हद्दीत रोडवर चौकात नाकाबंदी कारवाईच्या वेळेस गुरसाळे येथून अहिल्यादेवी चौकात एक संशयित महिंद्रा एक्स व्ही फायर हंड्रेड कार जाताना पंढरपूर तालुका पोलिसांनी अडवून संशयित वाहनाची तपासणी केली असता गाडीतून उग्रवास येत असल्याचं पोलिसांना जाणवले त्यानंतर गाडीतील प्रदीप हिवरे या तालुक्यातील पुरंदावडे राहणाऱ्या तरुणाकडे विचारपूस केली असता सदर कारमध्ये मधल्या सीटवर सीटवर पाठीमागच्या सीट एकूण तीन पोती गांजा असल्याचं समजलं तसेच एकूण बहात्तर पाकिटांमध्ये हा गांजा पॅक करण्यात आला होता सदर गांजा जागीच शासकीय पंचाच्या उपस्थितीत वजन केला असता एकूण एकशे सत्तेचाळीस किलो ग्रॅम वजनाचा भरला आहे एम एच बारा एच व्ही छपन्न सासष्ट एक्स युबी पाचशे फाय हंड्रेड कार मधून अंदाजे एकोणचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय सदर गाडीतील प्रदीप द्र हिवरे व त्याचे साथीदार गणेश हनुमंतू पवार गणेश प्रमोद उर्फ सोनू मुळीक यांच्या विरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे इथं डी पी एस ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे पंढरपूर परिसरात अवैध गांजा विरोधात आतापर्यंत ही सर्वात मोठी कारवाई आहे त्यामुळे आता श्रीनगरीत या कारवाईची मोठी चर्चा होती आहे